दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणेश जयंती साजरी केली जाते. यावर्षी दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस मंगळवारी ही तिथी येणार आहे. या दिवशी आपण सर्वांनी गणेश जयंती साजरी करायची आहे. या दिवशी काही ठिकाणी दीड दिवसाच्या गणपतीची स्थापना केली जाते. गणेशाने या दिवशी नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपांच्या कुटुंबात विनायक नावाने जन्म घेतला, म्हणून विनायकी चतुर्थी म्हणून ही जास्त प्रसिद्ध आहे. या दिवशी गणपती पूजनाचा मुहूर्त सकाळी अकरा वाजून चाळीस मिनिटांपासून दुपारी एक वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. की अग्निपुराणामध्ये या दिवसाबद्दल उल्लेख केला आहे की या दिवशी पूजा केल्यामुळे, व्रत केल्यामुळे आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. तसेच गणेश जयंतीचे व्रत उपवास केल्यामुळे संकटांचा नाश होतो. कोणाला काही मानसिक विकार असेल तर ते पण यापासून ह्या हे व्रत आणि पूजा केल्यामुळे दूर होतात. या दिवशी सकाळी स्नानबिन आटपून गणपतीची षडोपचार पूजा करावी. चौरंगावर लाल वस्त्रे अंथरून त्यावर गणपतीची स्थापना करावी. गणपतीला दुर्वा आणि जास्वंदाचे फूल अर्पण करावे आणि गोडाचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये तिळाचे लाडू किंवा तिळाचे मोदक दाखवण्याची प्रथा आहे. तसेच गणपतीच्या स्तोत्राचे वाचन करावे. संध्याकाळी गणेश मंत्र आणि गणेश स्तोत्राचे पठण करावे. ओम गम गणपते नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि आपल्याला गणपतीचा आशीर्वाद मिळतो.